खेरडे नाव आहे माझं आणि आपण पाहणं सुरू केलेलं आहे आमचा नवीन ट्रॅव्हलिंग शो CKRK travel life. आज संत्रा मार्केटिंगमध्ये विदर्भाचं जे मेन पीक आहे तिथे त्यासाठी जी प्रक्रिया केली जाते अशा श्रमजीवी संत्रा प्रक्रिया केंद्रामध्ये आपण आलेलो आहोत. तिथले ओनर आपल्यासोबत आहे निलेश दादा मगर्दे, त्यांच्याशी भेट घेऊया. दादा नमस्कार. आणि त्यांचे काय प्रोसेस असते आणि संत्रा कुठे कुठे जातो याबद्दल आपण संपूर्ण माहिती घेऊया. तर आमच्यासोबत कनेक्ट राहा आणि पूर्ण मशीन तुम्हाला दाखवतो त्यांची सगळी टेक्नॉलॉजी. हां, तर कनेक्ट राहा आणि काही क्षणातच दाखवतोय तुम्हाला पूर्ण माहिती. संत्रा बीज प्रक्रिया, संत्रा प्रक्रिया, श्रमजीवी आपण हा प्रोजेक्ट
हा प्रोजेक्ट आपला झालेला आहे 2018पासनं. 2018-19च्या कार्यकाळात हा प्रोजेक्ट झालेला आहे गट शेती अंतर्गत. ही एक फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे. शेतकऱ्यांनी च्या सर्व हितार्थ ही कंपनी आम्ही बनवण्यात आलेली आहे.
हां
संत्र्याच्या उत्पादनापासनं तर मार्केटिंगपर्यंत आम्ही ते ज्ञान देतो.
हां हां
विशेषतः की आतापर्यंत आपल्या शेतकरी बांधवांना आपला संत्रा विकायला जो त्रास जात होता तो आम्ही त्रास एकदम कमी केलेला आहे.
हां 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 हां
मार्केटिंग लिंकेज फार प्रमाणात वाढवले आहे.
हां हां
विशेषतः म्हणजे आमच्या येथे बिग बास्केट, रिलायन्स, मोर, बिग्रो अशा विशेषतः आपल्या पूर्ण भारतातल्या संपूर्ण कंपन्या आमच्या जुळलेल्या आहे.
हां हां
आम्ही त्यांनी टाईप केलेला आहे.
हम्म हम्म
आमचा शेतकरी बांधव यावर्षी आता नुकताच आपल्या संत्रा इथे आणतो.
हम्म
संत्र्याचं इथं ग्रेडिंग होत करण्यात येतं, क्लिनिंग करण्यात येतं व त्या ग्रेडनुसार आम्ही तो योग्य दर शेतकऱ्याला देण्यात येतो.
हां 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 आणि ही
त्यापासून शेतकऱ्यांना योग्य दर शेतकऱ्यांना मिळतो.
हां हां
त्याचाही आम्हाला खूप आनंद आहे की शेतकरी वर्ग हा खूप बराचसा यावर्षी जुळलेला आहे.
हां हां
मागल्या वर्षी 2000 मॅट्रिक टन वर संत्रा आम्ही प्रोसेसिंग केलेला आहे आणि यावर्षीही 2000 मॅट्रिक टनच्या वर करण्याचे आमचं टार्गेट आहे, ध्येय आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तेही आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, सहकार्याने करू.
आणि याची प्रोसिजर कशी असते, काय असते, तुमचे संत्र्याचे ग्रेड प्रकार काय असतात?
याच्यात आम्ही याच्यात संत्र्याचे मुख्य 4 ग्रेड आहे इथे पडले जातात, 41, 71, 91, 205 आणि प्रत्येक ग्रेडचा अलग अलग रेट हा डिवाइड केला जातो आणि तो रेट जो आहे म्हणजे 41चा रेट वेगळा, 96चा रेट वेगळा, 71चा रेट वेगळा आणि 91चा रेट वेगळा, 205चा रेट वेगळा, असं ते ग्रेडिंग केलं जातं आणि त्या हिशोबानं रेट निर्णय रेट आम्ही शेतकऱ्यांना देतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. आणि संत्रा कुठून कुठून आणता तुम्ही?
हा शेतकरी बांधव हा आमच्या इथून आमच्या फार्मर प्रोड्युसर कंपनीला हा शेतातून तोडून आणतो आणि इथे ही टीम आहे, म्हणजे बिग बास्केटची टीम आहे.
हम्म, हम्म. हम्म.
प्रत्येक जण शेतकऱ्यांनी इथे आपली नोंद केल्यानंतर आम्ही इथून टीम शेत बघायला जातो आणि आपले संत्रा कसे तोडून आणायचे, कधी आणायचे ते दिवस डेट दिली जातं आणि त्या अनुषंगाने आम्ही इथे प्रोसेसिंग चालू करतो.
हां हां. हम्म. आणि हा जो तुमचा पूर्ण प्रोजेक्ट आहे हा किती जागेमध्ये आहे?
हा 9000 जागे स्क्वेअर फूटमध्ये हा प्रोजेक्ट आहे.
हां हां.
इथे कृषी उत्पन्न बाजार समिती ची जागा इंडिव्हिज्युअल लीजच्या स्वरूपात इथे घेतलेली आहे आणि संपूर्ण
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मॉलशी लिंकेज ठेवून म्हणजे शेतकऱ्यांना सर्वाधिक रेट कसा देता येईल तो आमचा उपक्रम चालू आहे.
हां हां हां. आणि या मशीनची माहिती द्याल का आम्हाला जरा? तुमच्याकडे नवीन अत्याधुनिक मशीन आणल्या आहेत म्हणतात.
ही ग्रेडिंग मशीन आहे, यामध्ये वॅक्सिंग केलं जातं.
हम्म. हां हां. म्हणजे हे सुरुवातीला जे आहे हे सॉफ्टवेअरमध्ये काउंट झाल्यानंतर ही संत्र आता इथून या ग्रेडिंग बॉक्समध्ये येतील. 245 म्हणजे उत्तम ग्रेडचा माल, 205, 291 असे हे छोटे मोठे साईजनुसार असतात. इथून हा संपूर्ण माल या कॅरेटमध्ये भरला जाईल. काही माणसे तिथून कर्मचारी वर्ग त्यांचा ते माल उचलतील.
ग्रेडिंग बिग बास्केटचं ग्रेडिंग चालू आहे.
आणि
बिग बास्केट कंपनीचं पॅकिंग चालू आहे असताना
हे
मॉलला तो माल जातो. हा बिग बास्केट
आणि हा माल कुठे जातो?
कंपनीला जात आहे
हां हां. बिग बास्केट म्हणजे संपूर्ण बँगलोर, महाराष्ट्र आणि अदर स्टेटमध्ये पण.
बँगलोर. हा हो, ऑल इंडिया जातो
हां हां. आणि हा ट्रान्सपोर्ट कशाने होतो?
हा ट्रान्सपोर्ट नाही, हा ट्रान्सपोर्ट म्हणजे त्यांच्याच गाड्या आहेत बिग बास्केटच्या गाडीच्या बाहेर.
ट्रेनने? हां हां हां, बाय रोड. हां हां. म्हणजे साधारणतः बेंगलोरला पोहोचायला किती दिवस लागेल याला?
बँगलोर हा 24 घंट्यात पोहोचून जाईल, फक्त तिसऱ्या दिवशी झालं पोहोचतो. 2 दिवस लागतात आमच्या जायला.
हां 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 हां. आणि हा पूर्ण बिग बास्केटचाच माल आहे का?
हो, बिग बास्केट आहे, रिलायन्स आहे, वेगवेगळ्या कंपनीचे येतात.
हां हां. मग याचा दर कसा ठरला जातो मग?
जर बिग बास्केट कंपनीची जे टीम आहे ते 2 दिवसाचा रेट ठरवतात.
हां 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 हां
आता सध्याच्या परिस्थितीमध्ये त्यांचे रेट जे आहे, रेट वेगवेगळे आहे. आता लगभग 27 रुपये हा चालू आहे यांचा, 41चा, 96चा त्यांची 28 27 रुपये आहे रेट आणि 71चा त्याचा 23 रुपये आहे, 91चा त्यांचा 16 रुपये आहे.
हां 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 हां.
असे त्यांचे रेट.
म्हणजे प्रति किलो.
हा, प्रति.
आणि शेतकऱ्यापासून तुम्ही काय भावाने घेता मग?
नाही नाही, शेतकऱ्यापासूनच आहे. हा जो पैसा आहे हा शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या खात्यात जातो.
म्हणजे थेट शेतकऱ्याचा मालच.
हा बाप शेतकऱ्यांच्या खात्यात जो जो बिग बास्केटचा पैसा आहे तो शेतकऱ्या खात्यात जातो.
हां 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 हां
प्रोसेसिंगचा पैसा आमच्या कंपनीशी टायअप आहे, प्रोसेसिंगचा शहरामध्ये एक्स्ट्रा मिळतो.
हां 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 हां. साधारणतः प्रोसेसिंगला किती वेळ लागतो मग, समजा एक ट्रक संत्रा असला तर?
लगभग आपल्या मशीनची कॅपॅसिटी जी आहे ही लगभग एका तासामध्ये 6 टनाची कॅपॅसिटी आहे हिची.
हां हां.
तर लगभग 2 ते 3 तासामध्ये आपली एक गाडी पॅक करून टाकतो 10 टन.
हम्म, हम्म. साधारणतः किती रुपयांचा टर्नओव्हर आहे याचा?
लगभग मागल्या वर्षी 4 कोटी रुपयाचा आम्ही सर उलाढाल केलेली आहे आणि याही वर्षी मोठी उलाढाल करण्याचा आमचं टार्गेट सुरू आहे.
हां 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 हां. आणि मग याचा विजेचा खर्च वगैरे वगळता तुम्हाला विजेचा खर्च किती येतो?
विजेचा आता नुकतंच आमचं मागल्या वर्षापासून चालू झालं.
हां.
विजेचं लगभग आम्ही मागल्या वर्षी.
शेतकरी संघटनेतर्फे अशा प्रकारे या संत्र्याचं पॅकिंग करून ते ग्राहकांपर्यंत आणि रिटेल मार्केटपर्यंत पोहोचवल्या जातं. आतमध्ये बघूया कसे प्रकारचे संत्र आहेत. ते हा एक बॉक्स आहे आपल्याजवळ, त्यांनी आपल्याला दिला. खूपच उत्तम प्रकारे पॅकिंग आहे आणि हे असे उत्तम प्रकारचे वॅक्सिन केलेले संत्र आपल्याकडे आहेत. या बॉक्समध्ये जवळपास 24 ते 25 नग येतात आणि आरोग्यासाठी खूपच उपयुक्त असलेलं फळ, आरोग्याचा महामंत्र, रोज खा एक संत्र. अशा प्रकारे आपण संपूर्ण श्रमजीवी संत्रा उत्पादक शेतकरी संघटनेच्या या प्लॅन्टला व्हिजिट दिली आणि त्या संपूर्ण प्लॅन्टची माहिती घेतली. आपल्यासोबत होते या श्रमजीवी शेतकरी संत्रा उत्पादकाचे अध्यक्ष श्री निलेश भाऊ मगर्दे आणि त्यांच्यासोबतच आता आपण या कार्यक्रमाचा समारोप करूया. संत्रा उत्पादक शेतकरी, संत्रा जो विदर्भाची आनबान शान आहे, संत्रा नगरी वरुडमध्ये आपण आहोत. वरुडमध्ये हा प्लांट आहे. इथे येऊन तुम्ही भेट देऊ शकता, संत्रा पण विकत घेऊ शकता आणि शेतकऱ्यांचा माल थेट कंपनीला कसा विकला जातो याबद्दल आपण माहिती घेतली. बिग बास्केट अशा संपूर्ण संत्र्याची प्रक्रिया कशी होते, त्याला VACCINATION कसं होतं, याची संपूर्ण माहिती आपण घेतलेली आहे. आता आपण इथे रजा घेऊया. पुन्हा एकदा निलेश दादा मगर्दे यांचे खूप खूप आभार, त्यांनी आपल्याला अनमोल माहिती दिली. संपूर्ण शेतकरी बांधवांनो, हा VIDEO बघा आणि CKRK Travel Life या चॅनलला सबस्क्राईब करा. वाटलं तर सबस्क्राईब करा, जबरदस्ती नाही. आपलाच लाडका CKRK आपली रजा घेतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.